श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बारा लक्ष लिखित श्री स्वामी समर्थ नामाचा जप कसा करावा ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी कोणती वही घ्यावी किंवा त्यासाठी कोणते नियम आहेत का, तो नामजप कसा लिहावा, हे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आता आपण जी बारा लक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पाहणार आहोत ना, ती सेवा श्री स्वामी समर्थ महाराज ज्यावेळेस अक्कलकोटमध्ये होते ना आणि त्यांचे शिष्य बाळाप्पा महाराज होते ना, त्यांच्याकडून ही सेवा त्यांनी करून घेतली होती आणि तीच सेवा आज आपले गुरुवर्य गुरुमाऊली आपल्याकडून करून घेत आहेत. मग तुम्ही बघितलं असेल काही व्हिडिओमध्ये की गुरुमाऊली सांगतात की बारा लक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांचा जर जप केला ना तर तुमचे सर्व प्रश्न मार्गी लागतील. प्रत्येक सेवेकरांचे प्रश्न हे वेगवेगळे असतात. जसं की काहींचा प्रश्न विवाहासंबंधी असेल, काहीचा शिक्षणासंबंधी, काहींना नोकरी लागत नसेल, काहींना अपत्य होत नसेल किंवा काहींना लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा काही उपाय किंवा समस्या असू शकतात, काहींना व्यापारी संबंधी समस्या असू शकतात. तर काहींचं असं सुद्धा असतं, त्यांना सर्व काही असतं पण मन शांती नसतं. तर मन शांत करण्यासाठी सुद्धा हा एक प्रश्न आहे, म्हणजे त्याचं सुद्धा उत्तर आपल्याला ह्या बारा लक्ष श्री स्वामी समर्थ नामजप म्हणजे लिखित नामजप करायचं आपल्याला, त्यांनी सर्व प्रश्न तुमचे सुटतील, सर्व प्रश्नाचं निवारण तुम्हाला या सेवेने होणार आहे. चला तर आता ही सेवा कशी करायची ते सर्वप्रथम आपण पाहूया. त्यासाठी कोणती वही ते सुद्धा आपण पाहूया. तर अगोदरच तुम्हाला आधी सांगितलं होतं की तुम्हाला कुठल्याही प्रकारची वही इथं घ्यायची आहे. आज ह्याच्या मागचा जर व्हिडिओ बनवला आहे ना त्यातसुद्धा सांगितले तुम्ही कोणत्याही प्रकारची वही घेऊ शकता. असं नाही की तुम्ही दिंडोरी प्रणित सेवा मार्गात जी वही भेटते ते घ्या, असं काही नाही. तुम्ही साधी वही घेऊ शकता किंवा तुम्ही जीवनदीपची घेऊ शकता किंवा तुमच्या स्टोअरमध्ये जी अवलंबून असेल ना ती वही तुम्ही तर घेऊ शकता. तर ही वही घेतल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला वहीचं पूजन करायचं आहे, कारण आपल्याला आता श्री स्वामी समर्थ महाराजांचा लिखित नामजप लिहायचा आहे ना, त्यामुळं तुम्ही त्या वहीवर सर्वप्रथम आपण विघ्नहर्ता गणेशाचं नाव घेऊन श्री गणेशाय नमः, श्री कुलदैवताय नमः, आपल्या कुलदैवताचं नाव, नंतर आपल्या मातृपितृदेवताय भव नमः, नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव, नंतर श्री गुरुदेव दत्त, असं आपल्याला म्हणजे आपण ज्या कुठल्या आराध्य देवतेचा जप करणार असेल त्याचं नाव इथं आपल्याला घ्यायचं आहे. आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थाचा लिखित नामजप कसा करायचा ते सांगणार आहे. तुम्हाला जर इतर आराध्य देवतेचं नाव पाहिजे असेल, जसं की श्रीराम जय राम जय जय राम, हे सुद्धा तुम्ही इथं बारा लक्ष वेळा लिहू शकता.
किंवा ओम नमः शिवाय किंवा तुमचे कुठलेही तुमची देवता असू द्या. असं नाही की आम्ही तुम्हाला श्री स्वामी समर्थच असं लिहा म्हणून सांगतो. तुमचे जे कुठले आराध्य दैवत असेल, ज्यामुळे तुमच्या मनात शांती लाभत असेल, तुम्हाला आनंद होत असेल, अशाच आपल्याला आराध्य देवतेचं लिखित नामजप हा करायचा असतो. कारण त्यामुळं काय होतं, तुम्ही त्यांची मनापासून सेवा करता आणि त्यांची जर मनापासून सेवा केली तर तुमचे प्रश्न आहेत ना ते लवकर मार्गी लागतात. त्यामुळं आम्ही तुमच्यावर असं बळजबरी करत नाहीत की तुम्ही श्री स्वामी समर्थच लिहा. तुमचे जे आराध्य दैवत असतील त्यांचं नाव तुम्ही इथं लिहू शकता. तर आता चला तर पाहूया आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामजप लिहिणार आहोत. तर तुम्ही इथं लाल पेनने मी लिहित आहे, कारण एका व्हिडिओमध्ये ज्यावेळेस मी हा नामजप लिहायला एका ताईंनी सांगितला होता त्यांच्यानुसार मी दहा हजार हा नामजप लिहिला होता. त्या सेवेचा मला खूप अनुभव आला आणि आता ही मी जी काही सेवा करते ती सव्वा लक्ष श्री स्वामी समर्थ नामजपाची सेवा आहे. आणि आता तुम्हाला मी बारा लक्ष नामजपाची सेवा सांगणार आहे. आता ही माझी सव्वा लक्ष नामजपा सेवा कंप्लीट झाली की मी नंतर ती मग करणार आहे. आता ही माझी सव्वा लक्ष सेवा आहे. तर मी इथं लाल पेनाने पहिल्यापासून कंटिन्यू मी लाल पेनाने लिहित आले, त्यामुळं आता पण लाल पेनाने लिहिते. तुमची इच्छा असेल तर तुम्ही निळ्या पेनसुद्धा इथं वापरू शकता, असं काही नाही. तुम्हाला आता इथे मोठं रजिस्टर घेतलं आहे, त्याच्यावर चार लाईनी बरोबर होतात. चार लाईनीमध्ये एकशे वीस श्री स्वामी समर्थ नामजप होतो आणि हा एकशे वीस नामजप लिहायला मला पंधरा ते वीस मिनटं लागतात. अशी ही सेवा आहे. आता मी ही सेवा सहा महिन्यासाठी सव्वा लक्षाची घेतली होती. तर तुम्हाला जर बारा लक्षाची घ्यायची असेल तर आता आपल्याला इथं संकल्प हा करायचा असतो, कारण कुठलीही सेवा ही संकल्पयुक्त करायची असते. त्यामुळं आपल्याला त्या सेवेचं फळ तर लवकर मिळतंच, त्याचबरोबर आपण त्या सेवेशी बांधले जातो, त्यामुळं आपल्याला संकल्प हा करायचा असतो, हे तुम्ही अगोदर लक्षात घ्यावा. तर संकल्प करताना सर्वप्रथम आसन ठेवा, आपल्याला दिवा लावायचा आहे स्वामी महाराजांसमोर. दिवा लावल्यानंतर हातामध्ये तांदूळ, अक्षदा, फुलं किंवा तुम्हाला तुळशीपत्र असेल तर तुळशीपत्र घ्या आणि आपल्याला संकल्प हा इथं करायचा आहे. संकल्प करताना सर्वप्रथम आपल्याला आपल्याला आपलं नाव घ्यायचं असतं, नंतर आपलं गोत्र सांगायचं आणि तुम्ही ही सेवा कशासाठी करता, जसं की आर्थिक समस्या किंवा वैवाहिक समस्या, अपत्य समस्या, कुठल्या ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या समस्या तुम्ही इथं सांगायच्या आहेत आणि तुम्ही किती लिखित नामजप करणार आहेत आणि किती दिवसात करणार आहेत ते सुद्धा सांगा. आता मी सांगितलं की सहा महिन्यात सव्वा लक्ष नामजप हा करणार आहे, तर तुम्ही सुद्धा सांगू शकता की तुम्ही किती नामजप इथं करू शकता. बारा लक्ष करत असाल तर तुम्हाला टाईम हा जास्त लागेल, तुम्ही वर्षभराची ही सेवा इथं घ्यायची असते आपल्याला, कारण आपल्याला ते कंटिन्यू झालं पाहिजे आपलं लिहून, त्या हिशोबाने तुम्हाला इथं टाईम हा तुम्ही स्वामींना सांगून ठेवा. आणि तुम्ही म्हणाल की दोन महिन्यात जर माझं बारा लक्ष होत असेल तर ही सेवा खूप अशी म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, सेवा करायला घेतली तर होईल, परंतु बारा लक्ष नामजप खूप आहे असं आपल्याला अगोदर वाटतं की लगेच होईल, पण असं नाही. आमचा त्याचा अनुभव आहे, टाईम लागतो, त्यामुळे तुम्ही टाईम थोडा इथं वाढवू शकता. तर किती दिवसात करणार आहे हे तुमच्या स म्हणजे स आवडीनुसार, सवयीनुसार किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही इथं ठरवू शकता. तर तुम्ही झालं तुमचं, आता आपला संकल्प करायचा, तुमची इच्छा सांगा, किती दिवसात करणार आहे ते पण सांगा. आणि नंतर आपल्याला स्वामी महाराजांना म्हणायचं, स्वामी महाराज माझ्याकडून ही सेवा तुम्ही निर्विघ्नपणे पार पडू द्या, अशी माझी तुमच्या चरणी प्रार्थना, असं म्हणायचं आहे. आणि आपल्या हातातील पाणी खाली तामणात सोडून द्यायचं आहे. हे पाणी तुम्ही तुळशी सोडून इतर झाडाला टाकू शकता. अशा प्रकारे आपला हा इथं संकल्प झाला. आता नियम कोणते आहेत बघा, नियम इथं कुठलेही नियम नाहीत. आपल्याला मांसाहार जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही अगोदर नामजप लिहा आणि नंतर संध्याकाळी मांसाहार इथं करू शकता. ह्याला ह्या सेवेला कुठलेही नियम नाहीत, हे लक्षात ठेवा. तुम्ही फक्त एक काम करायचं की आसन घेऊन आपल्याला इथं बसायचं असतं, कारण असं म्हणतात की आपण जर पृथ्वीवर असंच मंत्र जप केलं तर ती पृथ्वी ही चुंबकीय आहे, त्यामुळं त्या गोष्टी काहीतरी असं म्हणतात की ते आपल्या शोषून घेते, त्यामुळं आपल्याला प्रत्येक सेवा करताना आसन हे घ्यायचं असतं. तुम्ही खुर्चीवर बसला असं तर ठीक आहे, तरी पण तुम्ही आसन घेऊ शकता, परंतु जमिनीवर बसून जर तुम्ही नामजप लिहित असाल तर खाली आसन घ्यायला तुम्ही विसरू नका. अशा पद्धतीनं आपल्याला सर्व पावित्र्य राखून हा लिखित नामजप करायचा आहे. लिखित नामजपाला कोणतेही नियम नाहीत. इथं फक्त आपल्याला एक काम करायचं आहे की तुम्हाला जर आज मांसाहार करायचा असेल तर तुम्ही सकाळी सेवा चालू करा आणि तुम्ही संध्याकाळी मांसाहार हा करू शकता. त्यामुळे या सेवेला कोणतेही नियम नाही. सुतक असेल किंवा विटाळ असेल तर ही सेवा तुम्ही स्किप करू शकता. मनातली मनात अखंड नामस्मरण सुरू ठेवा. ह्या सेवेने तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतात असं गुरुवर्य गुरुमाऊलींनी सांगितलं आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही करा. ह्या सेवेला कुठलेही नियम नाहीत, हे लक्षात ठेवा. तुम्ही ह्याला कुठलीही वही तुम्ही घेऊ शकता, परान्न अन्न किंवा कुठलाही असा नियम नाही ह्याला. तुम्ही फक्त स्वच्छ मनाने शुद्ध भावनेनं स्वामींना आतरकतेने हाक मारा, तुमच्या सर्व समस्या स्वामी महाराज सॉल्व्ह करतील, हे लक्षात ठेवा. ह्याला अशी कुठली वही घ्यायची असं काही नाही. तुम्ही फक्त श्रद्धेनं आणि मनोभावे ही सेवा करा आणि तुमच्या सर्व प्रश्न स्वामी महाराज मार्गी लावतील. त्या तुमच्या सर्व ज्या काही चांगल्या इच्छा असतील ना ते महाराज तुमच्या नक्कीच पूर्ण करतील. त्यामुळं चांगल्याच इच्छा महाराज पूर्ण करतील हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही काही मागू नका. सर्व जप कंप्लीट झाल्यानंतर ही वही आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्हाला तिजोरीत ठेवायची नसेल तर तुम्ही अक्कलकोटला गेल्यानंतर तिथं हे मंदिरात देऊ शकता किंवा गाणगापूरला सुद्धा देऊ शकता. प्रकारे आपल्याला बारा लक्ष श्री स्वामी समर्थ नामांचा जप लिखित लिहायचा आहे. तुम्हाला जर एवढा आकडा जास्त वाटत असेल तर तुम्ही दहा हजार, सव्वा लाख असा सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपणाला श्री स्वामी समर्थ महाराजांची लिखित बारा लक्ष नामजप सेवा ही करायची आहे. तुमच्या या सेवा केल्याने सर्व प्रश्न हे मार्गी लागतील, त्यामुळे ही सेवा करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.